नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mayur zatale आपल्या या The StudyEra YouTube प्लॅटफॉर्मवर आपलं स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याच जणांचे मला फोन मेसेज आले की सर प्राधिकरणावर काहीतरी बोला, प्राधिकरणाबद्दल माहिती द्या. तर त्यांच्यासाठी म्हणून हा एक व्हिडिओ तयार करण्यात आलेला आहे की तुम्हाला प्राधिकरण निवडताना, तुम्हाला प्रेफरन्स देताना थोडी मदत व्हावी. तर या व्हिडिओमध्ये आपण बघूया प्राधिकरणाबद्दल. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्या आधी मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे की प्राधिकरण निवडताना तीन कॅटेगरी, माझ्यामध्ये मी तीन कॅटेगरी केलेली आहेत. पहिली कॅटेगरी अशी आहे की काही लोक असे आहेत की त्यांना या 280 प्राधिकरणापैकी चांगलं डिपार्टमेंट हवं आहे, बरोबर. मग जॉब लोकेशन कुठलंही असू द्या, त्यांना चांगला विभाग पाहिजे, चांगलं डिपार्टमेंट पाहिजे, ठीक आहे. दुसरी कॅटेगरी अशी आहे की मला कुठलाही डिपार्टमेंट मिळू द्या या 280 पैकी, मला माझा स्वतःचा जिल्हा पाहिजे, मला माझ्या फॅमिलीच्या जवळ पाहिजे, गावाच्या जवळपास पाहिजे. ही झाली दुसरी कॅटेगरी. तिसरी कॅटेगरी अशी आहे की मला हा जॉब करत असताना माझा अभ्यास सुद्धा झाला पाहिजे. ही झाली तिसरी कॅटेगरी. बघा, ह्या आता कॅटेगरी तुम्ही मिक्स करू नका, सगळ्यांना सगळंच मिळेल याची गॅरंटी फार कमी आहे आणि सगळ्यांना सगळं मिळू शकते पण ते लोक फार कमी असतात. आपण जनरली बहुसंख्याकांचा विचार करतोय, ठीक आहे. आता आपण पहिली कॅटेगरी बघूया एकदम व्यवस्थितपणे. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता पहिल्या कॅटेगरीमध्ये मी काय सांगितलं की काही लोक असे आहेत की मला या 280 पैकी चांगलं डिपार्टमेंट मिळावं, मग मी कोणत्याही जॉब लोकेशनला काम करायला तयार आहे, ठीक आहे. तर त्यांच्यासाठी सांगतो की 280 जे प्राधिकरण आहेत त्याच्यापैकी मी आता स्वतः महसूल विभागामध्ये काम करतोय. मी 100% म्हणेल तुम्हाला की तुम्ही निवडताना सगळ्यात पहिल्यांदा महसूल विभागातील डिपार्टमेंट निवडा, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, का? कारण मी या विभागात काम केलेलं आहे. परंतु एवढ्या 280 प्राधिकरणाची डिटेल माहिती मला नाही वाटत की प्रत्येक जण देऊ शकेल म्हणून, कारण की ज्याला ज्याला त्याच्या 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 खात्याचा अनुभव असतो. म्हणून सांगतो की मी म्हणेल की महसूलला पहिला प्रिफरन्स द्या, नंतर मग बाकीचे काय आहे ते तुम्ही देऊ शकता. झालं. कारण कामाचं स्वरूप जर बघितलं तर सगळ्या खात्यांमध्ये बऱ्यापैकी सारखंच आहे, थोडेफार बदल असतात. महसूलमध्ये कसं आहे, महसूल खात्यामध्ये तुम्हाला जो काही तुमचा मागचा अभ्यास केलेला आहे तो तुमच्या मागचा अभ्यास खरंच कामी येतो, बऱ्याच गोष्टी लवकर कळतात. तसेच नवीन नवीन चॅलेंज असतात, नवीन नवीन ठिकाणी काम करायला मिळते, बऱ्याच ड्युटी म्हणजे इलेक्शन ड्युटी वगैरे सगळ्या सगळ्या जी जबाबदारी जी असते ती महसूल विभागामार्फत केली जाते. म्हणून महसूल विभाग निवडलं तर बऱ्यापैकी तुमच्या ज्ञानात पण भर पडेल आणि तुम्ही अपग्रेड राहाल, ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना चांगलं खातं पाहिजे त्यांनी 280 पैकी सेट करा, हे चांगलं, हे चांगलं, हे चांगलं, तशी एक तर डोक्यात ठेवा तुम्ही फिक्समध्ये. सगळी जी डिपार्टमेंट आहे ना, तुम्ही कुठं जाताय, तुम्ही जाताय गव्हर्नमेंट डिपार्टमेंटमध्ये आणि सगळी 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 सरकारी खाती ही चांगलीच आहेत, यात काही शंका नाही. फक्त कामाचं स्वरूप थोडंफार कमी जास्त असते. ज्यांना चांगलं डिपार्टमेंट पाहिजे त्यांनी त्या डिपार्टमेंटनुसार क्रम लावा, त्या जिल्ह्याचा विचार करू नका, बाकीच्या गोष्टीचा विचार करू नका, त्यानुसार सेट करा. जिल्ह्याला एकदम हाईड करा, ते जॉब लोकेशन कुठल्या ठिकाणी आहे हे एकदम हाईड करा आणि फक्त डिपार्टमेंट, मला ह्या डिपार्टमेंटमध्ये चांगलं काम करायला आवडेल, नंतर 2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर ह्या हिशोबाने तुम्ही प्रेफरन्स द्या. आता आपण दुसऱ्या कॅटेगरी येऊया की मला माझ्या गावाजवळ किंवा माझ्या जिल्ह्याच्या ठिकाणी जॉब हवा आहे, मग कुठलंही डिपार्टमेंट मिळू दे. आणि मी या 2 नंबरच्या कॅटेगरीवाल्यांसोबत सहमत आहे की हा जॉब करत असताना शक्यतोवर मला तरी असं वाटते की तुम्ही प्रिफरन्स द्यावा स्वतःच्या जिल्ह्याच्या ठिकाणी काम करण्यासाठी, कारण या पगाराचं बेसिक, याचा पगार, याची जबाबदारी, याचे प्रमोशन, ह्या गोष्टीचा सगळा जर विचार केला तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या ठिकाणी हा जर जॉब मिळाला तर तुमची कार्यक्षमता 100% चांगली वाढेल आणि तुमचं थोडं फॅमिलीकडे लक्ष देता येईल तुम्हाला. शेती वगैरे घरी असेल तर शेतीकडे लक्ष देता येईल. म्हणून म्हणतो की दुसऱ्या कॅटेगरीमध्ये की माझा सुद्धा असा भर असेल, माझं सुद्धा असं मत असेल की तुम्ही प्रिफरन्स देताना स्वतःच्या जिल्ह्याला द्यावा. आता तो कसा द्यावा, जे काही लिस्ट आहे आपल्याकडे त्या लिस्टमध्ये सगळ्यात पहिले आपला स्वतःचा जिल्हा निवडावा. ते खातं म्हणजे बघूच नका तुम्ही, हाईड करून ठेवा ते खातं. ते खातं कुठलं आहे ते मला माहिती नाही, फक्त आणि फक्त मी माझ्या जिल्ह्याला प्रिफरन्स देणार. माझ्या जिल्ह्या ठिकाणी जो जॉब असेल तो मी करेन. तर सगळ्यात पहिले मी देईल माझा स्वतःचा जिल्हा, त्यानंतर माझ्या जिल्ह्याच्या शेजारी जो जिल्हा आहे त्या जिल्हा, त्याच्यानंतर देईल मी माझा स्वतःचा डिव्हिजन, त्याच्यानंतर मी देईल माझ्या स्वतःच्या डिव्हिजनच्या जवळचा डिव्हिजन. समजलं? फॉर एक्झाम्पलसाठी सांगतो, समजा मी अकोला जिल्ह्याचा आहे तर मी देताना सगळ्यात पहिले प्रिफरन्स देईल अकोला जिल्हा, मग तिथं जे काही डिपार्टमेंट असेल त्याचा पहिल्यांदा प्रिफरन्स देईल अकोला जिल्हा. त्याच्यानंतर मग मी माझ्या जवळपासचा जिल्हा घेईन, मी अमरावती घेईन, मी बुलढाणा घेईन, ठीक आहे. त्याच्यानंतर मी जाईल स्वतःचा डिव्हिजन, म्हणजे मी जाईल अमरावती विभाग, बरोबर. काही जागा ह्या डिव्हिजनसाठी सुद्धा आहेत तुमच्या. तर मी माझा डिव्हिजन दिला, त्याच्यानंतर मी जाईल माझ्या डिव्हिजनच्या बाजूचा डिव्हिजन. जसं की आता माझा स्वतःचा जिल्हा अकोला आहे, मी आजूबाजूचे जिल्हे देईल दुसऱ्या तिसऱ्या नंबरवर. त्याच्यानंतर मी डिव्हिजनमधल्या जागा गेलो, अमरावती डिव्हिजनमध्ये ज्या काही जागा असतील त्या अमरावती डिव्हिजन. त्याच्यानंतर मी बाजूचा डिव्हिजन दिला म्हणजे नागपूर डिव्हिजन. यानुसार मी माझी प्रिफरन्स लिस्ट सेट करेन. अपेक्षा करतो की तुम्हाला हे कळत आहे, ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो. ह्या पद्धतीने तुम्ही सेट करा. आता डिव्हिजनचा काय घोळ आहे बघा. आता काही जे डिपार्टमेंट आहे ते जिल्ह्याच्या ठिकाणी आणि काही जे डिपार्टमेंट आहेत ते डिव्हिजनच्या ठिकाणी आहे, जसं की मला वाटते शिक्षण संचालनालय वगैरे असे काही डिपार्टमेंट आहेत, तर मग त्यांचं जॉब लोकेशन नेमकं काय असेल? तर त्यांचं जॉब लोकेशन, त्याचं जे मुख्यालय आहे ते तर त्या डिव्हिजनमध्येच असेल, यात काही शंका नाही. समजा अमरावती डिव्हिजनमधला एखादा खाता आहे, ते त्याचं मुख्यालय अमरावती डिव्हिजनमध्येच असेल, म्हणजे अमरावती या शहराच्या ठिकाणी असेल. परंतु त्याची काही अलाइड ऑफिसेस असतात, ते इतर ठिकाणी असतात. मग त्या डिव्हिजनमध्ये 5 जिल्हे येतात, त्या 5 जिल्ह्याच्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला जॉब लोकेशन मिळू शकते. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, सेट करताना स्वतःचा जिल्हा, बाजूचा जिल्हा, त्याच्यानंतर स्वतःचं डिव्हिजन, बाजूचे डिव्हिजन, यानुसार तुम्ही तुमचे प्रेफरन्स सेट करा. आणि तिसरी कॅटेगरी असते की मला अभ्यास करायचा आहे, काम करत असतात, तर त्यांनी त्यांचा याच्या आधी ते ज्या शहराच्या ठिकाणी अभ्यास करत होते त्यांनी पहिला जो प्रेफरन्स आहे तो त्या शहराचा द्यावा. ठीक आहे, तुम्ही पुण्यात जर अभ्यास करत असले तर मी पुन्हा एकदा सांगतोय की मी इथे तुम्हाला डिपार्टमेंटबद्दल बोलत नाही, तर जॉब लोकेशनबद्दल बोलतोय. म्हणजे अभ्यास करत असताना तुम्हाला ज्या शहरात अभ्यास करायचा आहे त्या शहराचा पहिल्यांदा प्रेफरन्स द्या, मग त्याच्यामध्ये कुठलं का डिपार्टमेंट येईना. ठीक आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही अभ्यास करत असताना तुम्ही ज्या शहरात अभ्यास करणार त्याचा द्या, त्याच्यानंतर तुम्ही स्वतःचा जिल्हा, आणि पहिल्यांदा जे सांगितलं तेच रिपीट करा, स्वतःचा जिल्हा, नंतर आजूबाजूचा जिल्हा, त्यानंतर स्वतःचं डिव्हिजन, नंतर आजूबाजूचं डिव्हिजन, यानुसार प्रेफरन्स द्यावे. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे ह्या 3 कॅटेगरी आहेत. तुम्ही कशामध्ये स्वतःला सेट करता त्यानुसार तुम्ही प्रेफरन्स द्या. आणि हे प्रेफरन्स देताना थोडं विचार करा, व्यवस्थित परत लिहून घ्या, हायलाईट करा, एक ती लिस्ट काढून घ्या आणि पहिल्यांदा तुम्ही रफ वर्क करा की मला ह्या पद्धतीने प्रेफरन्स द्यायचा आहे. त्याच्यानंतरच मग तुम्ही फॉर्ममध्ये त्या लिंकवर ओपन करून तुम्ही जे काही आहे ते साईटवर तुमचे प्रेफरन्स अपडेट करा. कारण काय आहे माहिती आहे का, एकदा का तुम्ही जॉईन झाले की नंतर बदलीला थोडा वेळ लागतो, भरपूर म्हणजे बराच वेळ लागतो, बदली सहजासहजी तुमची एकदम बदली होत नाही. त्याच्यामुळे शक्यतो स्वतःचा जिल्हा घ्या आणि या जॉबनुसार तरी मला असं वाटतं की स्वतःचा जिल्हा हा बेस्ट होईल तुमच्यासाठी. आता प्राधिकरणाबद्दल जर ह्या म्हणजे हे प्रश्न तर मला बऱ्याच जणांचे आलेले होते, त्यानुसार मी हा व्हिडिओ तयार केला. तर हे सोडून जर आणखी काही प्रश्न असले तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा टेलिग्राम ID देतो, ठीक आहे, त्याच्यावर तुम्ही मेसेज करू शकता, मी तुम्हाला माझ्या माझ्या वेळेनुसार रिप्लाय देत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर खरंच या माहितीचा फायदा झाला असेल तर नक्कीच या व्हिडिओला आपल्या लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण ग्रुप सी प्रीलियमसाठी एक सिरीज चालू करणार होतो, आधी बोललो, तर ती सिरीज आता आपण सुरू करणार आहे लगेच. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.